आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वरखेडा दिंडोरी तालुक्यातील वरखेडा येथील ग्रामपंचायत कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आणि अंगणवाडी सेविका, आशा सेविका कर्मचाऱ्यांनी लोकसभा निवडणुकीतील मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी गृहभेटी घेऊन मतदान जनजागृती केली. यात वरखेडा ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी भास्कर पाडवी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सतीश बर्णे आणि उपशिक्षिका प्रतिभा मोढे यांनी घरोघरी जाऊन मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे आणि ते प्रत्येकानं न चुकता बजावून लोकशाही मजबूत केलीच पाहिजे, तसेच सुशासन आपण आपल्या मतदानातून आणले पाहिजे असं घरोघरी जाऊन मतदारांना पटवून दिलं. याशिवाय लोकसभा निवडणुकीत प्रत्येकानं मतदान करून लोकशाहीला बळकट करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत क्लार्क भाऊराव उफाडे, संगीता पगार, जिल्हा परिषद शिक्षिका जिजा खाडे, सुधाकर पाटील, अंगणवाडी कार्यकर्ते चंद्रकला गांगुर्डे, कुसुम अस्वले, आशा कार्यकर्ते ज्योती वाघले, कविता लिलके, सविता भागवत, नंदा भगरे, अंगणवाडी मदतनीस ज्योती इस्ते, सरला लिलके, सुनीता गांगुर्डे आदी कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन बाळासाहेब अस्वले.
पंचायत अंतर्गत अ, स्वीप अंतर्गत मतदान जा जनजागृती अभियान या ठिकाणी राबवत आहोत. या मतदान जनजागृती अभियानामध्ये अ, अंगणवाडी कार्यकर्ता, अंगणवाडी मदतनीस तसेच आशा वर्कर, अ, प्राथमिक शिक्षक अ, या ठिकाणी या अभियानामध्ये सहभागी आहेत. प्रत्येक अ, घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराला आम्ही आवाहन करत आहोत की येत्या वीस मेला लोकसभेचं इलेक्शन होत आहे. या इलेक्शनच्या निमित्ताने प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि तो आपला अधिकार आहे, असं मी प्रत्येक मतदाराला अ, विनंतीपूर्वक सांगू इच्छितो.